नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3969 क्विंटल, जास्तीत दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 189 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 26,077 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल. जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीत दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल.